गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता वाजलेला आहे 11:30. तर आता घरातली सगळी कामं झालेली आहे माझी. तर कालपासून आता थोडंसं शिफ्टिंगचा म्हणजे करायचं आहे आणि त्याच्यामुळं मग आधीच थोडं थोडं सामान जे आहे पॅकिंग करून ठेवते, जेणेकरून एकाच दिवशी सगळं होत नाही. त्याच्यामुळं मग थोडं थोडं आता केलं तर मग होऊन जाईल. तर काल थोडंसं केलं, जे काय घरात नको असलेल्या वस्तू म्हणजे जे होतं प्लास्टिक वगैरे काय काय बाटल्या बरण्या वगैरे काय होतं ते सगळं काढून बाजूला ठेवलं, जेणेकरून उगाचच अडचण नको म्हणून. तर आता जे आहे तुम्ही पाहू शकता, हे जे कपाट आहे माझं फोल्डिंगचं कपाट आहे, हे म्हणजे काढता येतं आणि परत जॉईन करता येतं. आता हे जे कपाट आहे हे सगळं मला आता भरून घ्यायचं आहे, एका पिशव्यांमध्ये भरणारे कपडे मी, जेणेकरून पिशव्यामध्ये भरले ना तर घेऊन जायला बरे पडतात. तर ते सगळे आता मला हे करायचे, कपडे भरून घ्यायचे ते आज. आणि वरती इकडं माळ्यावरचं जे आहे वरती ते सुद्धा काढायचं आहे, इकडं पाहू शकता या माळ्यावरती, तर ते काढून घ्यायचं आहे सगळं. तर त्या कपाटामध्ये बाजूचं कपाट आहे तिकडं, तर त्याच्यातले कपडे लगेच नाही काढणार, त्याच्यात वापरायचे कपडे रोजचे, तर ते तसंच ठेवणार आहे. ते जायच्या दिवशी म्हटलं तर एका याच्यामध्ये पटकन भरता येईल. तर आता तर आहे तर हे सगळे हे बाहेर जायला याचे कपडे आहेत. तर ह्याच्या जागी माझं दुसरं कपाट होतं, पण मला इथं आले ना जेव्हा माझी शिफ्टिंग झाली इथं, तेव्हा मला ते कपाट विकावं लागलं, कारण का ते जिन्याने वरती येत नव्हतं. तेव्हापासून ठरवलं की आता कोणती वस्तू घ्यायची नाही, कारण का घेतली ना तर ती आपल्याला रूम कसा भेटतो कुठं भेटतो ते जर सांगू शकत नाही, आणि मग फुकट आपल्याला घेतलेली वस्तू विकावी लागते. तर मग आता हे भरून घेते मी, आणि नंतरला भांडे वगैरे लगेच नाही भरणार आहे. ते काय भांडे वगैरे मी एका ह्याच्यामध्ये थोडेसे आहे भांडे माझे, आणि डब्यातले सगळे सामान संपवले मी, जेणेकरून डब्यात घासून डब्यात डबे घालून मी म्हणजे मग जास्त पसारा नाही होणार. बाकी तर सगळं झालेलं आहे, अर्धी साफसफाई काल झालेली पण आहे, आणि गोधड्या वगैरे आधी धुवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही. परत तिकडे गेल्यावरती पण सामान लावायला सुद्धा आता जसं इथून उरकायला 2-3 दिवस लागणार, तसं तिथे सुद्धा लावायला कुठं सामान बसतंय, किती बसतंय, कुठं बसतंय, तर कोणत्या जागेत बसतंय ते सुद्धा पाहावं लागेल तिथे गेल्यावरती. तर आमची उन्हाळ्याची सुट्टी पूर्ण म्हणजे इथंच गेलेली आहे, गावाला आम्हाला जाताच आलं नाही. आता बघू जर लवकर झालं तर जाऊ 8-10 दिवस, नाहीतर मग पाहूया पुढचं पुढं. तर आता चला सामान भरून घेते. तर आता इथं मी जे आहे गोण्यांमध्ये जे कपडे होती कपाटातली ती पटापट भरून घेतली, कारण का मग कसं पिशव्यांमध्ये भरले ना तर पटापट शिफ्टिंगला सोपं होऊन जातं. कारण का मग कारण का हे कपाट मला हे करायचं होतं, माझं फोल्डिंगचं आहे. तर जे काही कपडे होते आणि ज्या बॅगी होत्या चेनवरला त्या कशा हातात पटकन खाली घेऊन जाता येतात, पण जे मोकळे कपडे होते ते मला पिशवीतच भरावी लागली. हे जे कपाट आहे ते मी सगळं खाली केले, बघू शकता. आता हे गोण्या एवढं भरून ठेवलं, एवढंच भरलं, एवढं गोण्या भरलं. आता ह्या ज्या पिशव्या होत्या ना, ह्या त्यातले 2-3 ना चेन तुटल्यामुळे म्हणून मला याच्यात भरावं लागलं, नाही तर मी गोण्यांनी नसतं भरले कपडे. तर पाहू शकता गोण्यांनी झाले आता भरून, एवढं सगळं झालं भरून.
हे खाली झाले सगळं. आणि त्याच्यावरती आहे तो टेडी आहे मोठा आणि तिकडे टेन हाऊस आहे, बाकी वरती काही नाही. ते आता काढून घ्यायचं आहे हे. आणि इथं छोटे मोठे एक बास्केट आहे आणि ते बॉक्समध्ये काही वस्तू भरल्यात मी ते. हे जे बिना वापराचे कपडे आहे मी गावाला देणार मी सगळे. तर एक गोणी भरून गावाला कपडे निघतील एवढे कपडे आहे, पण आता सध्या लगेच नाही काढणार, कारण का आता माझ्याकडे तेवढा टाईम नाही. मग गेलं आरामशीर जी येत नाही किंवा छोटी माझ्या मुलीचे कपडे आहेत ती सगळी गावाला देते मी, इथं नाही ठेवत. तर काही टी शर्ट वगैरे शर्ट वगैरे असतात ते काही मी इथं ठेवणार नाही, ते सगळं गावाला. एक गोणी भर म्हटलं तरी कपडे निघतील माझ्याकडे आता, पण आता नाही मी करणार, कारण का आता हे करून हे नाही, नंतर तिकडे गेल्यावरती काढेलच. तर इथं कालचं प्लॅस्टिक वगैरे निघले, हे दोन गोणे प्लॅस्टिक निघले, अजून वरती बाकी आहे काढायचं. तर आता आता नाही लगेच काढणार.